नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की मानक क्रमांक एक्क्याण्णव ते शंभर या संदर्भात जे काही आपले वर्णन विधान असतील आणि त्याच्याशी अनुरूप आपल्याला जे काही पुरावे अपलोड करायचे, गुगल ड्राईव्ह वरती अपलोड करायचे आणि त्याची लिंक आपल्याला कॉपी पेस्ट करायची. या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये एक ते न मानक क्रमांक एक ते नव्वद या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. तसंच रजिस्ट्रेशन कसं करायचं आपण या अगोदरच्या सर्व व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आता आपण मानक क्रमांक एक्क्याण्णव पाहणार आहोत. तर क्षेत्र जे आहे ते खेळ आणि मनोरंजनाच्या सुविधामध्ये शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना बैठे आणि मैदानी खेळ तसेच इतर मनोरंजनाच्या पुरेशा सुविधा पुरविते. आता यामध्ये स्तर एक साठी काय आहे? स्तर एक साठी आपल्याला जे काही पुरावे द्यायचे त्यामध्ये काय द्यायचं आपल्याला, खेळाचं वेळापत्रक व त्याचं नियोजन. म्हणजेच या ठिकाणी आपण काय देणार आहोत त्यामध्ये, तर दिव्यांग विद्यार्थी जे आहेत त्यांना शाळेतील बैठे खेळ म्हणजे वर्गात जे काही आपण वेगवेगळे खेळ, मैदानी खेळ यामध्ये इतर कृतीमध्ये सहभागी होतात अशा प्रकारचे आपल्याला उपक्रम आणि त्याचं नियोजन द्यायचंय. स्तर क्रमांक दोन साठी दिव्यांग मुलांना इच्छित म्हणजे त्यांच्या इच्छित खेळ खेळण्यासाठी तसंच पालकांकडून त्यांच्या संमतीपत्र घ्यायचं. जर आपल्याकडे दिव्यांग मुलं असतील तर त्यांच्या पालक वैद्यकीय प्रमाणपत्र पालकांकडून संमतीपत्र घ्यायचं आणि त्यांना दिव्यांग विद्यार्थ्यांना बैठे खेळ आणि मैदानी खेळ यासाठी सोयी उपलब्ध आहेत याचे पुरावे आपणास द्यायचे आहेत. तसंच दिव्यांग मुलांना खेळामध्ये सहभाग घेण्यासाठी म्हणजे त्यांचे खेळ घेताना जे काही आपण वेगवेगळे जे काही आपल्याकडे फोटोज असतील ते अपलोड करू शकतो. स्तर क्रमांक तीन मध्ये पालक समुपदेशनाची नोंद म्हणजेच आपण जे दिव्यांग विद्यार्थी बालक आहेत त्यांच्या संदर्भात आपण काय करणार आहोत, जे काही पालकांच्या सभा घेतल्या असतील त्याचे फोटो देऊ शकतो. शिक्षकांचे उद्बोधन वर्ग किंवा नोंदी म्हणजे काही समजा त्या संदर्भात सीडब्ल्यूसी संदर्भात जे काही ट्रेनिंग झाले असतील, उद्बोधन वर्ग झाले असतील त्याच्या नोंदी वगैरे आपण स्तर क्रमांक तीन मध्ये देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार मध्ये या ठिकाणी आपण देणार आहोत पालक दिव्यांग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतानाचा व्हिडिओ, तसंच त्याचे फोटो असतील, विशेष प्रशिक्षकांची यादी असेल किंवा शिक्षकांच्या क्रीडा प्रशिक्षण नोंदी, शाळा भेट रजिस्टर, शहरी बुक अभिप्राय, सीडब्ल्यूसी किंवा जे काही दिव्यांग बालकांच्या संदर्भातली जे काय त्या नोंदी ते यामध्ये देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं जे मानक क्रमांक आहे ते वाहतूक सुविधामध्येच मानक क्रमांक ब्याण्णव नाईन्टी टू शाळा दिव्यांगांना पुरेशी वाहतूक सुविधा पुरविते. आता यामध्ये काय तर शाळेतील आपण काय करणार, प्रत्यक्ष चर्चा चर्चा करताना जे फोटो देतो ते पडताळणी किंवा विद्यार्थ्यांशी संवाद साधतानाचे जे काही आपले फोटो वगैरे असतील आपण ते या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन मध्ये प्रत्यक्ष पडताळणी, कार्यवाही, नियोजन, परिवहन समितीची बैठक. म्हणजेच आपण या ठिकाणी काय करणार आहोत, जे काही दिव्यांग विद्यार्थी आहेत दिव्यांगांना येण्या जाण्यासाठी जे काही आपण परिवहन समिती स्थापन केली असेल त्याच्या संदर्भातले जे काही अहवाल असतील त्याचे फोटोज किंवा बैठक वगैरे घेतो आपण त्याच्या संदर्भात. आणि लागू असल्या शाळेमध्ये बसमध्ये दिव्यांग सोबत मदतनीस उपलब्ध असला तर आपल्याकडून जे हे प्रकार रजा प्रवास सहाय्य किंवा मदतनीस भत्ता दिला जातो त्याची पुरावे या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन मध्ये दिव्यांग दिव्यांग किंवा सहाय्यी वर्गमित्र मदतनीस यांना शिक्षक वाह शिक्षक यांना वाहतूक संबंधित प्रशिक्षण दिलं जातं. म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिव्यांग दिव्यांग विद्यार्थी, परिचर, ड्रायव्हर यांच्या संवेदना, जाणीव जागृती व प्रशिक्षण कार्यक्रमाची नोंद. या संदर्भात दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रती जे काही संवेदना जाणीव जागृती संदर्भात काय प्रशिक्षण झालं असेल त्याचे फोटो वगैरे देऊ शकतो. स्तर क्रमांक चार मध्ये मार्गदर्शन, देखरेख, दिव्यांग दिव्यांग पालकांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन किंवा विद्यार्थ्यांना काही मार्गदर्शन, देखरेख, पुनरावलोकन पद्धती, अभिप्राय, नोंदवही आणि सूचना पेटी. जे काय आपल्याकडे सूचना पेटी असते सूचना पेटीचे फोटो देखील आपण किंवा काही उल्लेखनीय बाबी असतील तर ते आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर स्तर मानक क्रमांक त्र्याण्णव नाईन्टी थ्री शाळा सर्व सामाजिक व आर्थिक वंचित पार्श्वभूमीतील आणि दिव्यांग विद्यार्थ्यांबाबत सर्व भागधारकांसाठी प्रशिक्षण व जाणीव जागृतीचे कार्यक्रम आयोजित करतात. आता यामध्ये काय आहे तर प्रारंभिक किंवा स्तर क्रमांक एक मध्ये समता, बंधुता आणि समावेशनाबाबत धोरणाचा लेखी पुरावा. आता यामध्ये काय करणार आहोत तर शाळेकडे समता, समानता, समावेशाबाबत जे काही धोरण राबवले असेल, जे काही आपल्या व नोंदवही वगैरे असेल तर त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी समावेशी शिक्षणाबाबत म्हणजे बाबत मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या जाणीव जागृती दिव्यांगाबाबत केली जाते. समावेशित शिक्षणाबाबत मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यामध्ये काही चर्चा करताना जे फोटो असतील ते देऊ शकतो. शाळा सामान्य शिक्षकांची क्षमता विकसित विकसन करताना उद्बोधन या उद्बोधन वर्ग प्रशिक्षण, जाणीव जागृती कार्यक्रम जे काही घेतले असेल त्याचे फोटो आपण देऊ शकतो या ठिकाणी. स्तर क्रमांकासाठी दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आपण जे काही विविध उपक्रम केले असतील त्या भागधारकांच्या सहभागाच्या नोंदी, शाळा एस एम सी बैठक इतिवृत्त म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचे वृत्त असतील, पालक सभा इतिवृत्त, माता पालक गट याच्यामध्ये आपण जे काही चर्चा केली असेल त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक चार मध्ये विविध कृतीचे मार्गदर्शन आणि देखरेख, जे काय आपण दिव्यांगांसाठी जे काय आपण वेगवेगळे कृती कृती केले असतील, उपक्रम घेतले असतील त्याचे फोटो, देखरेख आणि पुनरावलोकनच्या नोंदी, कार्यक्रम काही घेतले असतील त्याचा अहवाल लेखन, फोटो किंवा त्यांच्याबाबत व्हिडिओ असतील तर ते, किंवा पालक उपस्थिती, त्यानंतर जे काही पालकांचे वेगवेगळे आपल्याला अभिप्राय आले असतील ते पण त्यांचे फोटो वगैरे आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं मानक क्रमांक चौऱ्याण्णव, शाळा विद्यार्थी सर्वेक्षणाद्वारे शाळाबाह्य पालकांचा मागोवा घेते. आता याच्यामध्ये आपल्याला स्तर क्रमांक एक साठी काय पुरावे देऊ शकतो आपण, आपलं जनरल रजिस्टर किंवा शाळाबाह्य म्हणजे आउट ऑफ स्कूल जे काही स्कूल मुलं आहेत त्यांचे त्यांना शाळेमध्ये आणण्यासाठी आपण जे काही शाळाबाह्य सर्वेक्षण करतो त्याचं रजिस्टर असेल, त्याच्या नोंदी असेल, त्याचे फोटो असेल यामध्ये देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी वर्गणी हजेरी पत्रक, शाळाबाह्य मुले जर पुन्हा शाळेत आले असतील तर त्यांचं हजेरी पत्रक, त्यांची आरोग्य तपासणी, मेडिकल चेकअपचे फोटो देऊ शकतो. त्यानंतर रजिस्टर वेगळा असते त्याचे फोटो, अभिप्राय.
त्यानंतर स्तर क्रमांक तीन मध्ये स्थलांतर झालेल्या विद्यार्थ्यांच्या नोंदीचा पुरावा. जर आपल्याकडे काही स्थलांतर जे काही पालक लोक होतात काही, त्यामुळे विद्यार्थी त्यांचा पुरावा देऊ शकतो. म्हणून विद्यार्थी वैयक्तिक नोंद होईल, त्याच्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी देऊ शकतो आपण. युडायस प्लस किंवा प्लस सरळ प्रबंध पोर्टल आणि पालक भेट रजिस्टर यामध्ये स्तर क्रमांक तीन मध्ये आपण काय युडायसला जे काही आउट जे काय मुलं आहेत स्थलांतर झाले असेल त्यांच्या पोर्टलवरच त्याची माहिती किंवा फोटो इथे देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार साठी मुख्य प्रवाहातील विद्यार्थी युडायस प्लस सरळ आणि प्रबंध पोर्टल नोंदी जे काय आहेत आणि जनरल रजिस्टर असेल, सर्वेक्षण जे काही आपण शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण केलं त्याच्या संदर्भातल्या नोंदी असतील त्या नोंदींचा नोंदी संदर्भातली माहिती आहे ती देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक पंच्याण्णव नाईन्टी फाईव्ह दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक व प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि त्या आणि शाळा त्यांच्या क्षमता वृद्धीसाठी प्रयत्न करते. आता ज्या ठिकाणी दिव्यांग शाळा आहे तर त्या ठिकाणी काय करतो, शाळेत विशेष शिक्षक शिक्षक किंवा प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि त्या शिक्षकांची यादी देऊ शकतो आणि त्यांच्या क्षमता विकसनासाठी म्हणजे जे काही दिव्यांग विद्यार्थी असतील त्यांच्या क्षमता वृद्धीसाठी शिक्षकांना वेगवेगळं प्रशिक्षण उद्बोधन वर्ग केले असेल त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी या ठिकाणी शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी सर्व प्रशिक्षकांना प्रशिक्षित करते. म्हणजे विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांनी घेतलेले शिक्षक प्रशिक्षणाच्या नोंदी तसेच विशेष शिक्षकांच्या नोंदणी असेल जे काय असेल तर त्या संदर्भात ती फोटो देऊ शकतो. तसंच स्तर शिक्षक लॉगबुक आणि पालकांचे अभिप्राय, पालकांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना काही चांगले अभिप्राय दिले असतील तर ते पण या ठिकाणी आपण जोडू शकतो. तसंच स्तर क्रमांक चार साठी विशेष शिक्षकांनी घेतलेल्या चर्चा सत्राच्या नोंदी आणि दिव्यांग विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्ती प्रगतीचा पुरावा, अध्यापन साहित्याचा म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियलच्या वापरची नोंद होईल. स्तर क्रमांक चार मध्ये आपण विद्यार्थ्यांनी घेतलेले जे काही शिक्षकांनी घेतले विशेष शिक्षक असतील त्यांनी घेतलेल्या नोंदी असतील तर सत्राच्या नोंदी किंवा दिव्यांग विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्ती प्रगतीचा पुरावा म्हणजे कोणते अध्ययन निष्पत्ती यांच्यासाठी आवश्यक आहे आणि ते पण पूर्ण केला त्याचा पुरावा देऊ शकतो. आणि टीचर जे काही अध्ययन अध्यापन साहित्य टीचिंग लर्निंग मटेरियल त्याचा वापर केला असेल ते देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आपलं जे मानक आहे ते नाईन्टी सिक्स विज्ञान, गणित, तंत्रज्ञान, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील विविध आणि सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील प्रतिभावान मुलांना शाळा मार्गदर्शन करते. आता आपल्याकडे काय करतो तर यासाठी स्तर एक साठी पुरावा काय प्रतिभावान हुशार विद्यार्थी ओळखण्यासाठीच्या पद्धतीच्या नोंदी, स्पर्धा, निरीक्षण नोंद. आपण जे काही प्रतिभावान आपल्याकडे किंवा हुशार विद्यार्थी इथं त्यांच्यासाठी आपण त्यांच्यातली जे काही क्षमता आहे तो जे काही स्किल कौशल्य ते डेव्हलप होण्यासाठी आपण काही स्पर्धा आयोजित केल्या असतील मग त्या संदर्भात काही निरीक्षण नोंदवलं असेल त्याचे फोटो आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी विविध परीक्षेतील उपक्रमातील विद्यार्थी सहभाग. आता शाळेमध्ये जे काही आपल्याकडे विविध प्रकारच्या काय ऑनलाईन सध्याला जे काही प्रतिभावान किंवा हुशार मुलं त्यांच्यासाठी ऑनलाईन साहित्याच्या माध्यमातून विविध अध्ययन पर्याय मिळवून दिले असतील. आपल्याकडे आता सध्याला खान अकॅडमी, आपण सर्वांना त्या खान अकॅडमीचे जे काय ई कंटेंट आहे ते देऊ शकतो. ऑनलाईन मध्ये जे काही ऑलिम्पियाड वगैरे ऑलिम्पियाड वगैरे आहेत, अशा परीक्षांच्या वेगवेगळ्या स्पर्धा किंवा त्यांना बसवलं असेल त्या विविध परीक्षात यश किंवा ते विद्यार्थी सहभागाची नोंदी आपण या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी विद्यार्थ्याची प्रगती वाढीचा पुरावा, म्हणजे ते विद्यार्थ्यांचा चढता आलेख आहे प्रगतीचा, तर त्याचा आपण फोटो देऊ शकतो. विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी बालकांना सहाय्य केल्याचा पुरावा, तसंच विद्यार्थ्यांनी एनजीओ ची यादी आणि एच पी सी कार्ड याच्या प्रकारे अशा प्रकारे देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी विविध कृतीचे मार्गदर्शन व पुनरावलोकन नोंदी. आपण मुलांसाठी काय काय जे काही समजा विविध सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी विद्यार्थ्यांना शाळा सहाय्यक व संसाधने उपलब्ध करून देते. एनजीओ मार्फत जे काय आपण विद्यार्थ्यांचे साहित्य दिले असतील, पुस्तकं दिले असतील काय महत्वाचे, त्याचे फोटो देऊ शकतो. शाळेत प्रतिभावान विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय त्याचा पुरावा काय असेल तो देऊ शकतो. विद्यार्थ्याचा जिल्हा, विभाग, राज्य, आंतरराष्ट्रीय सहभाग असेल तर अशा स्पर्धामध्ये सहभाग नोंदवला असेल त्याचा पुरावा पण आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आपलं जे आहे ते आहे शाळा शिक्षकांना मातृभाषा स्थानिक बोलीभाषेत शिक्षणाचे शैक्षणिक साहित्य पुरवते. आता यामध्ये आपण काय देणार आहोत, शाळा मातृभाषिक स्थानिक प्रादेशिक भाषेत विद्यार्थी शिक्षकांना टीचिंग लर्निंग मटेरियल उपलब्ध करून देतं. यामध्ये पुरव जे काही स्थानिक आणि प्रादेशिक भाषेत शैक्षणिक साहित्य असतात तर त्याचे फोटो वगैरे देऊ शकतो, उपक्रम घेतले असेल त्याचे देऊ शकतो. स्थानिक प्रादेशिक भाषेत शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे आणि त्याच्या वापराच्या नोंदी वगैरे जे काही रजिस्टर मेंटेन केले असेल त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांकामध्ये पण सेम त्याचप्रमाणे आपण भाषेतील स्थानिक प्रादेशिक भाषातील शैक्षणिक आणि उपलब्ध साहित्य असेल त्याच्या वापराच्या नोंदी देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार साठी साहित्य वापराचे जे काय आपण स्थानिक प्रादेशिक भाषेत शैक्षणिक साहित्य वापरलं असेल त्याच्या नोंदी असतील आपल्याकडे, काही अभिलेख असतील, काही कोणी चांगल्या प्रकारे शेरे दिले असतील अधिकाऱ्यांनी किंवा पाठनिरीक्षण याचा फोटो किंवा व्हिडिओ असेल तर ते या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं त्यानंतर आपलं पुढचं जे काही मानक आहे ते आहे दिव्य शाळा नियमितपणे दिव्यांगत्वासाठी शालेय केंद्र तालुका स्तरावर तपासणी शिबिरात सहभाग घेते व आयोजन करते. तर यासाठी आपण स्तर क्रमांक एक साठी जे काही आपले शाळे स्तरावर जे काही तपासणी तालुका केंद्र शालेय स्तरावर जे काही चेकअप होतो त्या पडताळणी शिबिरात विद्यार्थ्यांची उपस्थिती असेल त्याचा अहवाल किंवा त्याचा फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी पण सेम आपण पडताळणी शिबिरात सहभाग आणि आयोजनाचा अहवाल फोटो काय असेल ते देऊ शकतो. स्तर क्रमांक व्यावसायिक क्षमता निर्माण कार्यशाळा नियोजन व कार्यवाही तसंच त्याचा अहवाल देऊ शकतो आणि सहभागी पालक जे काही झाले असतील त्यांचे पण आपण या ठिकाणी फोटो वगैरे देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी समावेशित शिक्षणाबाबत शिक्षकांचे नियोजन, कार्यपुस्तिका, सीआरसी व्हीआरसी अहवाल. समावेशित शिक्षण म्हणजे सर्वांना सामावून घेण्याबाबत शिक्षकांचं नियोजन असेल, त्याच्या संबंध काय कार्यपुस्तिका असेल त्या संदर्भात सीआरसी लेवलचा किंवा व्हीआरसी लेवलचा अहवाल, पालकांचे अभिप्राय असतील ते देऊ शकतो. जसं काही विद्यार्थ्यांची यादी, प्रशस्त ॲपवरील नोंदी.
त्यानंतर मानक क्रमांक अठ्ठ्याण्णव, शाळा मुलींना भेदभाव विरहित क्रीडा, स्टेम संधी, कला शिक्षण, व्यावसायिक शिक्षण व संरक्षण प्रशिक्षण इत्यादी प्रदान करते, तसेच संक्रमणाचा मागोवा घेऊन पुढील शिक्षणाची संधी देते. आता याच्या संदर्भात आपल्याला काय करायचं तर याच्यामध्ये शाळेचं जे काही आपल्याकडे असेल म्हणजे मुलींना भेदभाव रहित जे काही क्रीडा स्पर्धा शाळेत शिक्षणाच्या सर्वांना समान संधी समान संधी दिली जाते आणि तसं नियोजन केलं त्या संदर्भातलं नियोजन वगैरे असेल त्याचे फोटो देऊ शकतो आपण. स्तर क्रमांक दोन साठी सर्व मुलींना शाळेच्या सर्व क्षेत्रावर सुविधा पुरवण्यासाठी म्हणजे शाळेमध्ये मुलींचा भेदभाव वगैरे केला जात नाही अशा प्रकारचे जे काही आपल्याकडे सुविधा आहेत त्या संदर्भात फोटो देऊ शकतो. तसंच आपण समावेशक दृष्टिकोन विकसित करण्यास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जे काही प्रशिक्षण दिलं असेल ते पण या ठिकाणी देऊ शकतो आपण. त्यानंतर स्तर क्रमांक तीन साठी मुलींसाठी उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात हंगामात स्वसंरक्षण प्रशिक्षण, स्टेम प्रशिक्षण, व्यावसायिक शिक्षण, खेळ, योग इत्यादींच्या नोंदीचा पुरावा आपण देऊ शकतो. याच्यामध्ये आपल्याकडे महानगरपालिकेमध्ये जवळपास मुलींना कराटे शिक्षण वगैरे जे दिलं जातं त्याचे फोटो असतील आपल्याला ते देऊ शकतो. स्तर क्रमांकासाठी मुख्याध्यापकाचं धोरण म्हणजेच सर्व समानतेच्या संदर्भात मुख्याध्यापकाचं धोरण काय, शाळेचं काय नियोजन त्या संदर्भात, त्यानंतर प्रोजेक्टचे काही वेगवेगळे उपक्रम घेतले असतील त्या संदर्भातले तर फोटो व्हिडिओ असतील ते देऊ शकतो. त्यानंतर मानक क्रमांक नव्याण्णव, शाळा सामाजिक आर्थिकदृष्ट्या वंचित घटकाच्या सर्व स्तरावरील अध्ययन निष्पत्तीत सुधारणा करते. तशा स्तर क्रमांक एक साठी आपल्याला काय द्यायचंय तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की शाळेच्या दर्शनी भागात इयत्ताने या विषयाने अध्ययन निष्पत्ती दर्शवण्यात आले आहेत आणि त्या संदर्भात काय करायचं आपल्याला तर काय दिलेला असेल तो पुरावा आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन, शाळा शाळा पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या बाबत अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी उद्बोधन सत्राच्या आयोजनाचा फोटो, जे काही आपण उद्बोधन वर्ग घेतला असेल क्षमता संदर्भात अध्ययन निष्पत्ती संदर्भात त्याच्या अहवालाचा फोटो. स्तर क्रमांक तीन साठी अध्ययन निष्पत्तीच्या प्रगतीबाबत नोंदी, म्हणजे आता ज्या ज्या वर्गासाठी जे काही अध्ययन निष्पत्ती दिली असेल आपण समोर प्रदर्शित केलेला जो पुरावा आहे दर्शनी भागात लावले त्याच्या संदर्भातल्या प्रगती विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबतच्या नोंदी, त्यानंतर शिक्षक पालक बैठक रजिस्टर असेल त्याचे फोटो किंवा त्याच्यातल्या नोंदी असतील, विद्यार्थ्यांशी चर्चा करतानाही फोटो आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी पायाभूत चाचणी, संकलित चाचणी, संकलित एक दोनचा निकाल आहे तो आपण पालकांना वगैरे दाखवतो, त्या संदर्भात मीटिंग घेतो त्या देऊ शकतो. नॅस लॅस आता फरक अशा प्रकारे जे काही शाळा स्तरावरील चाचणी घेतो आपण स्कॉलरशिप परीक्षा याचं नियोजन असेल तर नियोजनाचा फोटो अहवाल देऊ शकतो आणि व्ही एस केच्या ग्रेड लिस्ट अशा प्रकारे आपण देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं मानक पुढचं जे मानक आहे पुढचं मानक आहे त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे शाळा दृष्टी, ध्येय, विधान आणि मानक यानुसार कार्य करतात. तर यामध्ये आपण काय शाळेने दृष्टी आणि ध्येय विधान लिहिलेलं आहे आणि विधान विद्यार्थ्यांच्या बौद्धिक आणि सामाजिक विकासासाठी मूल्यांसाठी संधी आहे ती आपण या ठिकाणी देऊ शकतो.
त्यानंतर जे काय आपली एस एम सी एस शाळा, एस एम डी सी, पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती सभा इत्यादी सभांची वृत्त असतील ते स्तर दोन साठी देऊ शकतो. S S M C S M D C पालक सभा, माता सभा, माता पालक सभा, विशाखा समिती यांच्या सभांची वृत्त देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार साठी आपण शगुन के विद्यामृत पोर्टलवरच्या नोंदी, राबवलेल्या उपक्रमाचे अहवाल, लॉगबुक मधील लॉगबुकचा फोटो किंवा अभिप्राय नोंदवही, वार्षिक तपासणी अहवाल जे असतील तर ते या ठिकाणी आपण त्याचे फोटो किंवा त्याचे पुरावे म्हणून आपण पीडीएफ वगैरे देऊ शकतो. यानंतर पुढचं आपलं जे मानक आहे ते आहे, त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे एकशे दोन, शालेय अल्पकालीन व दीर्घकालीन नियोजन हे संस्थात्मक नियोजनाची दृष्टी आणि ध्येय विधानाशी सुसंगत आहे. आता शाळा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण काही नियोजनाचे पुरावे, शाळा स्वच्छता असेल, त्यानंतर त्याचा आराखडा काय आहे, स्वच्छता नियोजन, शालेय मंत्रिमंडळ, दैनंदिन प-, परिपाठाचं कसं नियोजन असतं, तासिका नियोजन, घटक नियोजन, मूलनिहाय, शालेय पोषण आहार रजिस्टर, विद्यार्थी हजेरी या संदर्भातले पुरावे किंवा त्याचे फोटो आपण स्तर एक साठी देऊ शकतो. त्यानंतर अल्पकालीन आणि दीर्घकालीन ध्येय याच्या नियोजनाचे पुरावे, म्हणजे अल्पकालीन आणि दीर्घकालीन जे आहे त्यामध्ये आपण या ठिकाणी शाळेकडे लिखित स्वरूपात दीर्घकालीन नियोजन असं वर्षाचं नियोजन बनलं जातं आणि आपल्याला ह्या वर्षी कोणते ध्येय वगैरे ध्येय आपल्या आणि भूमिका काय आहे ते निर्धारित केले असतील ते लिखित पुरावे आपण या ठिकाणी देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्टांची जे काही आपल्याला पूर्तता करायची ते पूर्त करते पूर्तता करते उद्दिष्ट कोणते येतं त्याची यादीचा आपण फोटो देऊ शकतो स्तर क्रमांक तीन साठी. त्यानंतर चार स्तर क्रमांक चार साठी अल्पकालीन अल्पकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राबवलेले उपक्रमाचे पुरावे जे काय असेल आपल्याकडे फोटो अहवाल असतील ते आपण देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं मानक क्रमांक एकशे तीन, शालेय नेतृत्व व्यवस्थापन हे शाळा आणि शाळा बाहेरील समुदायामध्ये प्रभावी समन्वय सुनिश्चित करते. तर त्यामध्ये पुरावा काय देऊ शकतो आपण, तर एस एम सी किंवा S M D C P T A सभांची वृत्त म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती असेल, पेरेंट टीचर मीटिंग यांच्या सभांची इतिवृत्त फोटो देऊ शकतो आपण. त्यानंतर बाह्य घटकांच्या सहकार्याच्या नोंदी म्हणजेच काय एखाद्या एनजीओ एनजीओची वगैरे आपल्याला मदत केली असेल त्या संदर्भातल्या तर त्याच्या नोंदीचे काम वाटप रजिस्टर असेल. नंतर विविध शालेय समित्यांचे नेतृत्व किंवा शालेय नेतृत्व आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातील प्रभावी आंतरक्रियाचे पुरावे म्हणजे शालेय नेतृत्व विद्यार्थ्यांच्या संदर्भातले जे काही नेतृत्व गुण विकसण्यासाठी व शाळा व्यवस्थापन यांच्यातील जे काही आंतरक्रिया असेल त्याचे पुरावे देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी इतर संस्था, समाज, पालक इत्यादी सोबत संप्रेषणाचे दस्तावेज, सूचना वही, पालकांचे संमतीपत्र, उद्दिष्ट उद्दिष्ट निश्चितीकरण नोंदी, बैठकाचे इतिवृत्त आपण स्तर क्रमांक तीन देऊ शकतो. यामध्ये आपण अपारसाठी आता जे काही पालकांचे संमतीपत्र घेतले ते देऊ शकतो. समूह शाळा आणि उपक्रमातील शाळेच्या सहभागाच्या नोंदी स्तर क्रमांक चार साठी. त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे एकशे चार, स्रोत संसाधन व्यवस्थापनासाठी यंत्रणा कार्यरत आहे.
आता त्यासाठी पुरावे काय देणार आहोत, तर आपण पुराव्यामध्ये शुल्क नोंदणी रजिस्टर असेल, पर्यवेक्षण यंत्रणा, डाएट, बीआरसी, सीआरसी यांच्या भेटीचे जे काय अहवाल असेल ते देऊ शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक दोनच्या परिपाठात राबवले जात असलेल्या उपक्रमांची यादी, म्हणजे सुविचार घेतो आपण, बोधकथा घेतो किंवा वेगवेगळे दिनविशेष असतील त्यांचे उपक्रमांची यादी. त्यानंतर उपलब्ध साधनांचा प्रभावीपणे वापर आणि देखरेख केल्याचे पुरावे, जे काही आपल्याकडे संसाधन आहेत त्याचा वापर प्रभावीपणे होतोय, म्हणजे गणित पेटी, भाषा पेटी असेल, स्मार्ट डिजिटल टीव्ही असेल, त्याचे पुरावे देऊ शकतो. विद्यार्थी उपस्थिती किंवा अनुपस्थितीबाबत पालक, स्थानिक प्रशासन यांच्याशी आपण काय संपर्क केला त्या नोंदी. त्यानंतर S M C, S D, S M D C, P T यांच्या बैठकीचे वृत्त स्तर क्रमांक तीन साठी देऊ शकतो. आणि स्तर क्रमांक चार साठी संसाधन व संवर्धनाबाबतचे शालेय नियोजन, पर्यावरण पूरक उपक्रम, विद्यार्थ्यांच्या सहभागाच्या नोंदी, जसं आपण पाठीमागे एक गणेशोत्सवाच्या ओला कचरा सुका कचरा संदर्भात मुलांकडून उपक्रम राबवून घेतले होते, असे वेगवेगळ्या प्रकारचे काय आपण उपक्रम पर्यावरणपूरक राबवले असतील त्या संदर्भातली माहिती आणि त्याच्या नोंदी. तसं कार्यवाहीचे विद्या अमृत पोर्टलवर अपलोड केलेले व्हिडिओ वगैरे आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर पुढचं आपलं जे मानक आहे ते एकशे पाच, संसाधनाचा अपव्यय कमी करण्याच्या परिणामकारकच्या दृष्टीने शाळेच्या प्रगतीवर संनियंत्रण ठेवण्यासाठी योग्य नियंत योग्य यंत्रणा अस्तित्वात आहे. आता संसाधनाचा अपव्यय कमी करण्यासाठी शाळेकडे परिणामकारक योग्य अशी यंत्रणा आहे आणि त्या संदर्भात संसाधनाचा योग्य वापर केल्याबाबतचे पुरावे असतील तर देऊ शकतो. स्तर क्रमांक दोन साठी वीज, पाणी, स्टेशनरी, इंधन यावरील खर्च कमी करण्याचे उचललेली पावले, म्हणजे विजेचा किंवा पाण्याचा वापर असेल किंवा स्टेशनरी असेल कमी करण्यासाठी आपण जे काही उचललेली पावले असेल, उपक्रम राबवले असेल त्याचे फोटो. स्तर क्रमांक तीन साठी कार्यशाळा आयोजनाचे पुरावे, वेगवेगळ्या आपण विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जे काही शिक्षक, पालक, विद्यार्थी संवेदनशील प्रश्न आयोजित केले जातात त्याचे पुरावे. स्तर क्रमांक चार साठी संसाधनाचा अपव्यय कमी करण्यासाठी व त्याचा पुनर्वापर करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमांची यादी, वेगवेगळ्या आपण जे काही पुनर्वापर करण्यासाठी वापर उपक्रम घेतो त्याची यादी. त्यानंतर एकशे सहा मानक क्रमांक एकशे सहा शालेय संबंध व्यवस्थापनासाठी एक औपचारिक यंत्रणा आहे. याच्यासाठी पुरावे काय देणार आहोत तर भागधारक व पालकांवर नोंदवलेल्या संप्रेषणाच्या नोंदी. आता यामध्ये काय देऊ शकतो आपण, तर यामध्ये शाळेचे कर्मचारी पालकांच्या समस्या स्वीकारतात तर त्या संदर्भातले जे काय असले पुरावे असतील ते देऊ शकतो. नंतर आपण शाळेचे कर्मचारी आणि पालकांना स्तर क्रमांक दोन शाळेचे कर्मचारी पालकांना त्यांच्या पाल्याच्या आव्हानात्मक व समस्याबाबत योग्य प्रतिसाद देतात. जे काय पालकांनी समस्या समस्या त्याबाबत प्रतिसाद देतात व शाळा पालकांसोबत दूरध्वनी प्रत्यक्ष समोरासमोर संवाद साधते तर त्याचे आपण पुरावे देऊ शकतो. शिक्षक पालक सभा असेल, मातक पालक याची वृत्तवृत्त. तसंच स्तर क्रमांक तीन साठी या ठिकाणी भागधारक पालकांबरोबर केलेल्या संप्रेषणाच्या नोंदी, सूचना पेटी, तक्रार पेटी यांच्या नोंदी, सूचना पेटी किंवा तक्रार पेटीमध्ये काही कंप्लेंट आली असेल त्याच्या नोंदी असतील, शिक्षक पालक सभेची इतिवृत्त स्तर क्रमांक तीन साठी देऊ शकतो. पालक अभिप्राय नोंदवही, नंतर भागधारक पालक शाळा यांच्या संबंध दृढ करण राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या नोंदी आपण या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे शाळेच्या प्रती बालक खर्च योग्य आणि परिणामकारक आहे. तर शालेय खर्चाचा आराखडा तयार आहे, आर्थिक दस्तावेज उपलब्ध आहेत आणि आवश्यक धोरणासह त्याची शुल्क आकारणी केली जाते. वार्षिक आर्थिक दस्तावेज, त्यानंतर आर्थिक पालक सभा जे काय त्यांचे पालक सभा त्यांचे इतिवृत्त, शाळेचे संगणकीकृत अधिक नोंदी, जे काही शाळेतल्या नोंदी येतात जसं आपण मासिक पत्रक वगैरे जे आपण आर्थिक संगणकीकृत त्याच्या आर्थिक नोंदी, जे काय ऑनलाईन खर्च केले असतील आपण जे काही खर्च करतो आपण त्याच्या संगणीकृत मध्ये नोंदी ठेवायच्या, म्हणजे ते चिरकाल राहतात. तसं प्रति विद्यार्थ्याच्या खर्चाच्या विश्लेषणात्मक नोंदी, स्तर क्रमांक चार खर्चाच्या माहिती खर्चाची माहिती शाळेने प्रकाशित केल्याबाबतचे पुरावे आणि खर्चाच्या मान्यतेच्या नोंदी, म्हणजे एस एम सी मध्ये आपल्याला जो काही खर्च करायचा आहे तो सँक्शन वगैरे करून घेतो त्याचे पुरावे या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं एकशे आठ, शाळेमध्ये संपूर्ण उपक्रमाची व्यवस्था व्यवस्थापन यंत्रणा उपलब्ध आहे. आता याच्यामध्ये काय देऊ शकतो तर आपण उपक्रम दिन दिनदर्शिका, शालेय उपक्रम आणि वार्षिक दिनदर्शिका तयार केली जाते आणि त्याचे फोटो आपण या ठिकाणी देऊ. स्तर क्रमांक दोन साठी शाळेने शिक्षकांसोबत चर्चा करून शालेय उपक्रम शैक्षणिक दिनदर्शिका तयार केली आहे, म्हणजे उपक्रम दिनदर्शिका तयार करण्यास झालेल्या सभांचे इतिवृत्त याच्यामध्ये देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी उपक्रमांची यादी, विभाग वाटप रजिस्टर, विभाग वाटप रजिस्टर नमुना समग्र विकास पत्र, म्हणजे याच्यामध्ये काय देऊ शकतो, शालेय उपक्रम राबवण्याच्या दृष्टीने जबाबदाऱ्या वेगवेगळ्या जणांना देतो आपण, त्याचं वाटप रजिस्टर असेल ते देऊ शकतो. अशा प्रकारे आपण देऊ शकतो. स्तर क्रमांक चार साठी शालेय उपक्रमाचे नियोजन, कसे उपक्रम कोणते घेणार आहोत त्याची अंमलबजावणी, संनियंत्रण आणि पुनः पुनः यात पालक समाज यांचा सहभाग, उपक्रम कार्याचे मार्गदर्शक, उपक्रमाचं नियोजन रजिस्टर, शाळा सुरक्षा धोरण हे देऊ शकतो. त्यानंतर आहे आपलं पुढचं मानक मानक क्रमांक एकशे नऊ, शाळेमध्ये माहिती आणि अभिलेखे देखभाल करण्याची परिपूर्ण प्रणाली आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, पुरावा म्हणून विद्यार्थी हजेरी पत्रक, शिक्षक उपस्थिती, आर्थिक अभिलेखे, विद्यार्थी गुणपत्रक याचे फोटोज वगैरे देऊ शकतो. स्तर क्रमांक दोनचा शालेय आराखडा असेल, शाळेचं वार्षिक नियोजन, कार्यालयीन अभिलेख, युडायस प्लसचा फॉर्म असेल, शाळेचे संकेतस्थळ जे काय असेल, अॅन्युअल वर्क प्लॅन जो काय असेल तर त्याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी पर्यवेक्षी यंत्रणाची भेट अहवाल, जे काही अधिकारी लोकांनी भेट दिली असेल त्याचा अहवाल, सहशालेय उपक्रम सहशालेय उपक्रम जे काही घेतले असेल त्याच्या नोंदी, लोकसहभागाच्या नोंदी म्हणजेच एनजीओ ने वगैरे काही दिले असतील तर त्याचं विविध उपक्रमाचे फोटोसह अहवाल या ठिकाणी स्तर क्रमांक तीन मध्ये देऊ शकतो. आणि शाळा सुधार कृती आराखडा स्तर क्रमांक चार चार साठी आपण देऊ. तसंच त्या माहिती आणि दस्तावेज देखभाल प्रक्रियेचे निरीक्षण आणि त्याची परिणामकारकता करण्यासाठी वेळोवेळी पुनरावलोकन केलं जातं असं देऊ शकतो. त्यानंतर पुढचं मानक आहे आपलं.
मानक क्रमांक एकशे दहा, नियमित आणि प्रभावी मौखिक आभासी ऑनलाईन लिखित संप्रेषण प्रणाली अस्तित्वात असून कार्यरत आहे. तर याच्या संदर्भात आपण पुरावे म्हणून काय देऊ शकतो, तर पालक भेट रजिस्टर असेल ते देऊ शकतो. त्यानंतर पालकांशी संवाद साधल्याचे पुरावे, पालक भेट नोंदवही असेल, समाज माध्यमावर सूचना किंवा सूचना वही याचे फोटो देऊ शकतो. स्तर क्रमांक तीन साठी पालक सभा नोंदवही आणि जे काय अभिप्राय त्याच्यात नोंदवले असेल ते देऊ शकतो. तसंच स्तर क्रमांक चार तक्रार पे तक्रार पेटीतल्या काही तक्रार त्याची नोंद आपण असेल, त्या अभिप्राय नोंदवही असेल, ब्लॉग किंवा वेबसाईट याच्यावरती जे काही वेगवेगळ्या प्रकारचे शाळा प्रशासनात बदल व्हावा म्हणून जे काही पालकांनी वगैरे काही सूचना दिल्या असतील त्या सूचना संदर्भातले आपण करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण आज मानक क्रमांक एक्क्याण्णव ते मानक क्रमांक एकशे दहा पर्यंत जे काही मानक विधान असतील आणि त्याच्या संदर्भात आपल्याला पुरावे कोणते जोडायचे, पुरावे कोणते जोडायचे आपणास स्तर क्रमांक एक ते चार मध्ये आपण ते पाहिले उदाहरणासह. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. तसंच या व्हिडिओ संदर्भात आपल्याला काही कमेंट असतील, काही अडचण असतील तर विचारू शकता. तसंच या शिक्षक मित्रांनो या संदर्भात जर आपणास अजून काही माहिती किंवा वेगळ्या प्रकारचा काही व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानुसार आप आपला जे काही माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल तो व्हिडिओ बनवला जाईल. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण अशा सिरीजमध्ये बाकीचे जे राहिलेले आपले मानक आहेत ते मानक पाहूयात आणि आजच्या व्हिडिओमध्ये थांबूयात. धन्यवाद.